नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सोळा एप्रिल सकाळचे साधारणतः साडेनऊ वाजलेत. पाहूया तिथे चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील. थोडासा वातावरणात बदल झालेला आहे. कालच्या अंदाजापेक्षा आजचा सकाळचा अंदाज थोडासा वेगळा राहील. बाकी सध्या जर आपण पाहिलं तर नांदेड, यवतमाळ, त्यानंतर इकडे परभणी, हिंगोलीच्या भागांमध्ये ढगाळलेलं वातावरण आहे. नगर, पुण्यातही थोडंसं ढग दाटलेत आणि इकडे किनारपट्टीचा जो भाग आहे रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी हलकंसं ढगाळलेलं वातावरण आहे. आणि सध्या इतर ठिकाणी जास्त ढग नसले तरीसुद्धा दुपारनंतर नवीन ढग निर्मिती होईल. गडगडाटी पावसाचे ढग हे असतील आणि राज्यात आजही मेघगर्जनेसह पाऊस आणि गारपीट राहील. सोबतच कोकणाचे काय भाग असतील, मुंबईच्या आसपासच्या भागांमध्ये उष्णतेची लाट राहील. राज्यातील बऱ्याच ठिकाणी तापमान चाळीस अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता दाट आहे. तसेच सुरुवातीला जर आपण जिल्हानिहाय पाहिलं तर आजही राज्यातील काही जिल्हे आहेत या ठिकाणी गडगडाटी पाऊस आणि गारपिटीचा धोका राहील. नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरपासून बेळगावपर्यंत, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे पूर्व भाग, रायगडचे पूर्व भाग, त्यानंतर नगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना या ठिकाणी आपल्याला मेघगर्जनेसह पाऊस आणि गडगडाट आणि गारपिटीची शक्यता थोड्याफार प्रमाणात पाहायला मिळेल. यासोबतच या ठिकाणी नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाण्याचे आणि अमरावतीचे काही भाग हा थोडासा बदल आहे. या ठिकाणी सुद्धा गडगडाटी पावसाची शक्यता राहील आणि हलकी गारपीट शक्यता सुद्धा या ठिकाणी नाकारता येत नाही. सोबतच लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर, बीडचे काही भाग असतील, स्थानिक पातळीवर ढग निर्माण होऊन गडगडाट आणि थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता राहील. नंदुरबारकडे सुद्धा स्थानिक पातळीवर ढग निर्माण होऊन हलक्या पावसाची शक्यता राहील. बाकी कोकणात किनारपट्टीच्या भागांमध्ये विशेष पावसाची शक्यता नाही. पूर्वेकडील भागांमध्ये जर घाटाच्या आसपासचा बनलेला पावसाचा ढग थोडासा पश्चिमेकडे आला तर थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. हे झालं जिल्हानिहाय. पण तालुकानिहाय जर आपण पाहिलं तर मालेगाव, देवळा, चांदवड, कळवण, दिंडोरी, सुरगाणा, पेठ, त्र्यंबकेश्वर, नाशिक, इगतपुरी, सिन्नर, त्यानंतर अकोले, संगमनेर, कोपरगाव, राहता, राहुरी, नेवासा, पारनेर, यानंतर जुन्नर, आंबेगाव, मावळ, मुळशी, हवेली, पुणे, वेल्हा, भोर, खंडाळ्याचे पश्चिमेकडील भाग, वाई, महाबळेश्वर, त्यानंतर इकडे जावळी, पाटण, तसेच महाड, मानगाव, कर्जत, खेड या ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता राहील. त्यानंतर या ठिकाणी कोल्हापूरमधील जर पाहिलं तर चंदगड, भुदरगड तसेच बेळगावच्या आसपासचा भाग, राधानगरी या ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल आणि एखाद्या ठिकाणी हलकी गारपीटही होऊ शकते. या तालुक्यांव्यतिरिक्तही या जिल्ह्यांतील जे काय आपण पावसाचा अंदाज सांगितले त्या ता जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यताही राहीलच. सोबतच त्यानंतर जर आपण पाहिलं की मराठवाडा विदर्भातील कोणते तालुके असतील तर सोयगाव, कन्नड, फुलंब्री, वैजापूर, भोकरदन, त्यानंतर या ठिकाणी देऊळगाव राजा, सिंद सिंदखेड, त्यानंतर मंठा असेल, त्यानंतर पालम, गंगाखेड, लोहा, त्याचबरोबर या ठिकाणी वाशिम, कारंजा, बार्शीटाकळी, मूर्तिजापूर या ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता राहील. तसेच रामटेक, सावनेर या ठिकाणी, कारंजा, सेलू या ठिकाणी सुद्धा गडगडाटी पावसाची शक्यता दिस दिसते. बाकी इतर जिल्ह्यातील इतरही तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता राहील, गारपिटीची शक्यता राहील, पण जास्त शक्यता असणारे तालुके आपण सध्या सांगितलेले आहेत. बाकी दररोज अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज पाहिजे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.